नमस्कार मंडळी, तर नवीन वर्षाची सुरुवात खरंच खूप छान झालेली आहे. आणि आज नवीन वर्षच, त्याच्यामुळे खरंच दोन केकच्या ऑर्डर होत्या आणि घरातील मटेरियल सगळं संपलेलं होतं, रॉ मटेरियल. तर म्हटलं अगोदर जाऊन मटेरियल घेऊन यावं. तर मग आम्ही गेलो होतो पिंपरीमध्ये आणि पिंपरीमधून हवं ते मटेरियल घेतलं. खरंच हे बॉक्स मला खूप छान भेटले, जे मी अगोदर प्लेन बॉक्स घेत होते. खरं तर आहेत ते अजून घरामध्ये, पण म्हटलं आले आणि आहेत व्यवस्थित बजेटमध्ये, तर म्हटलं घेऊन टाकावेत, म्हणून मी हे बॉक्ससुद्धा घेतलेले आहेत. आणि केकचं मटेरियल घेऊन झालं की मग घरी आले. दोन केक होते, त्याच्यामुळे खूप भारी फिलिंग होतं. म्हणजे सुरुवात नवीन वर्षाची खरंच खूप छान झाली. सकाळी स्टिचिंगचं काम झालं आणि दुपारून केकची ऑर्डर, सोने पे सुहागा. <laughs> तर पटकन मी केक क्रमकोट करून घेतले. म्हणजे एक केक क्रमकोट झाला की दुसरा बेक होत होता, तोपर्यंत एक टर्न टेबलवरती असायचा. पण त्यातच मध्ये म्हटलं आता चहा एकदा करून घ्यावा, कारण उपवास होता गुरुवार, मग चहा तर पाहिजेच. आणि चहाशिवाय तर खरंच माझ्यामध्ये तर एनर्जीच येत नाही. एक वेळ जेवायला नसेल तरी चालेल, पण चहा लागतो. आणि दोन्ही केक माझे क्रमकोट करून झालेले आहेत आणि आता हा तिसरा घेतलेला आहे मी. स्वयंपाक करत करतच हे चालू होतं. त्यानंतर मग आईंनी राहिलेला स्वयंपाक पूर्ण केला आणि मग मी केक डेकोरेशन करून घेतलं. बऱ्याच वेळा असं होतं की केक स्वतःसाठी आपण कधी स्पेशल बनवत नाही. आमच्याही बाबतीत तसंच होतं. तर म्हटलं आज आहे ऑर्डर केकची, तर स्वतःसाठी घरीसुद्धा एक केक रेडी करूयात. तर मग घरीसुद्धा एक साधा सिंपल हॅपी न्यू इयर असा केक बनवला. आणि हे दोन होते ते ऑर्डरचे होते, एक पायनॅपल फ्लेवर आणि एक चॉकलेट फ्लेवर. तर खूप छान वाटतं, नवीन वर्षाची सुरुवात खूप छान झाली. आणि स्वामींच्या आशीर्वादाने इथून पुढेसुद्धा सर्वच गोष्टी दोन हजार सव्वीसमध्ये छान होतील. तर हा केक मी जो आमचा होता तो थोडासा डेकोरेट केला आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला आणि कस्टमरचे केक हे पॅक करून कस्टमरपर्यंत पोच केले. तर कसे आहेत हे दोन केक मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करत जावा, कारण तुमच्या एका लाईकमुळे खरंच खूप छान फिलिंग येतात, मलासुद्धा खूप छान वाटतं. आणि कस्टमरची रिक्वायर्ड होती की आम्हाला कॅन्डलसुद्धा यावेळेस द्या म्हणून, तर मग कस्टमरला कॅन्डलसुद्धा दिलेले आहेत आणि केक पॅक करून कस्टमरपर्यंत पोच केलेले आहेत. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय.